आवाज बहुजनाचे प्रतिनिधी माझ्याकडे आलात, मला चांगले वाटले. या तुमच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमाला प्रसिद्धी भेटते, अनेकांना चांगलं काम करण्याचं प्रोत्साहन भेटते तुमच्यामुळे आणि अनेक कलाकारांना कलाकारांना तुम्ही चांगले प्रोत्साहन देतात. आ, आम्ही सर्व आमच्या समाजात जे लोक आहेत, कार्यकर्ते, समाज बांधव यांनी असं ठरवलं की अहमदपूर शहरामध्ये असा एखादा चांगला कार्यक्रम ठेवावा आणि त्यानिमित्त तक्षशिला बौद्ध विहार जे आपलं श्रद्धास्थान आहे त्या ठिकाणी महात्मा गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपले भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब येणार आहेत. त्यांच्या हस्ते या मूर्तीचे प्रतिष्ठापन होणार आहे आणि त्यानंतर कार्यक्रम पाच साडेपाच वाजेपर्यंत चालेल. त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता जिल्हा परिषद मैदान अहमदपूर येथे आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध महागायक आदर्श शिंदे यांचा भीम गीत आणि बुद्ध गीतांचा भव्य असा कार्यक्रम होणार आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, बहुजन समाजातील व सर्व समाजातील आणि बौद्ध उपासक उपासिका यांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, एवढी विनंती मी करतो. जय भीम.
आवाज बहुजनांचा.